नमस्कार, मी सुहानी पाटील. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण अशा ताज्या घडामोडी.
रोहन फाउंडेशन मुरगुड यांच्या वतीनं उपक्रमशील गुणी शिक्षकांचा गौरव समारंभ. गुणवंतांचा आदर केल्यास गुणाची कदर होते. प्राचार्य जीवनराव साळुंखे. रोहन सोशल फाउंडेशन मुरगुडचा अनोखा शिक्षक दिन सोहळा. आयुष्यभर वाचन चळवळ चालवणारे, हजारो पुस्तके भेट देणारे लेखक तथा माजी प्राचार्य जीवनराव साळुंखे सर यांचा मुलगा स्वर्गीय रोहन साळुंखे याचे अकाली निधन झाले. कोरोना काळात मुरगुड परिसरात ज्याची ख्याती आरोग्यदूत अशी होती, त्याच्या निधनानंतर दुःख करत न बसता समाजातील चांगले कार्य करणाऱ्या व्यक्तींचा गौरव आणि समाजात आदर निर्माण करण्याचं ठरवून साळुंखे सर वयाच्या 70रीत तरुणाईस लाजवेल असे काम करत आहेत. आज समाजात चांगल्याला चांगले आणि वाईटाला वाईट कोणीही म्हणत नाही. शिक्षकांनी वाचन चळवळ पुढे नेण्याचं कार्य करावं, आपल्या उपक्रमशील बंधू भगिनींना आदर द्यावा, असे प्रतिपादन त्यांनी केलं. आपला एक रोहन गेला म्हणून आपल्याला आज गुणगौरव सोहळ्याच्या निमित्ताने 10 रोहन मिळाले. आपल्या फाउंडेशनचे कार्य यापुढेही मोठ्या प्रमाणात वाढो, रोहनचे स्मरण नेहमी केलं जाईल, असं सारिका कासोटे BEO यांनी मनोगत व्यक्त केले. निपाणीत वास्तव्य करणारे लाल बहादूर विद्यालय शाळेचे पर्यावरणप्रेमी उपक्रमशील शिक्षक नामदेव चौगुले यांनाही या कार्यक्रमात गौरवण्यात आले. त्यांनी केलेल्या सामाजिक, शैक्षणिक, पर्यावरणविषयक कार्याचे यावेळी कौतुक करण्यात आले. कोणताही राजकीय नेता गाजावाजा न करता कागल तालुक्याच्या कर्तव्यदक्ष गटशिक्षणाधिकारी सौ सारिका कासोटे, शिक्षक बँक चेअरमन बाळासाहेब निंबाळकर, शिक्षक नेते सुनील पाटील सर, पिरजादीराव पतपेढी चेअरमन किशोर जाधव, भारमल सर, पोवार सर, आ ना पाटील, एकनाथ पाटील असे मोजके मान्यवर उपस्थित कागल तालुक्यातील 10 उपक्रमशील शिक्षक बंधू भगिनी यांचा याप्रसंगी सन्मान करण्यात आला. यावेळी नामदेव चौगुले यांच्यामार्फत सर्वांना गुलाब रोपे देऊन कार्यक्रमाची शोभा वाढवण्यात आली. वाचन चळवळ उभी करणारे माननीय प्राचार्य जीवनराव साळुंखे सर यांचा सर्वांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. श्रीकांत गायकवाड आणि आमचे वर्गमित्र हरी साळुंखे यांनी या कार्यक्रमाचं नेटकं नियोजन केलं. प्रास्ताविक व स्वागत प्राध्यापक चंद्रकांत जाधव यांनी केले. मूर्तीच्या वतीनं SK Patil, Namdev Chougule, Chandrakant Shirole, KJ Patil sir यांनी आपापली मनोगते व्यक्त केली.
तुम्ही मगाशी म्हटलात तर अभंग म्हण, म्हणत नाही सर, ते काही काम करते ते अभंग म्हणत असतात, अशी टव. आणि म्हणून अहो, कंडक्टरला सुद्धा मास्तर म्हणतात ना. किती वाईट गोष्ट आहे. माझी आपल्याला एक विनंती आहे. मी वाचनाचा मगाशी ते बोललो नाही फार, कारण वेळ झालेला होता. वाचन करा म्हणून सांगण्याचं कारण काय माहिती आहे का? ती एक चांगुलपणाची चळवळ आहे सर. चांगुलपणाची चळवळ म्हणजे तुमची भाषा शुद्ध व्हायची असेल तर मराठी भाषा दिन साजरा करून होत नाही सर. कुसुमाग्रजांचं नाव घेऊन आणि कविता घेऊन होत नाही, त्याला वाचन करावं लागतं. तुमची भाषा पहिल्यांदा सुधारावी लागते. माझ्या तोंडात एकही अपशब्द येणार नाही याचा प्रयत्नपूर्वक तुम्ही पाठपुरावा करावा लागतो. मी काय म्हणतो ते जरा समजून. म्हणून ते शाल, पुस्तकाचा संच. आम्ही तुम्हाला फार मोठी इस्टेट देतो, पण तुम्हाला उपयुक्त ठरेल, तुम्हाला तुमच्या आयुष्यात पुढच्या हुरूप वाढेल, एवढं मला जर कळत असेल तर ते करणं गरजेचं आहे, असं माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला या क्षेत्रात वावरणारे वाटत. आपण त्याला सगळ्यांनी साथ दिली हे महत्वाचं. वाचा म्हणून सुद्धा मी का सांगतो याचं कारण समजून घ्या. तुम्ही वाचत नाही, साक्षर असून, वाचायला येत असून, म्हणजे तुम्ही निरक्षर आहात. काय उपयोग? तुम्ही वाचतच, नवीन पुस्तकच वाचत नाही. मगाशी त्या मॅडमना तेवढ्यासाठी मी एक पुस्तकाचं नाव दिलं, सदानंद कदम यांनी लिहिलेलं नामन देवी नावाचं पुस्तक आहे. त्यामध्ये तुम्ही वाचला शिक्षक, मी 50 पुस्तक वाटण्यासाठी आहे. मला संपतराव गायकवाड सरांनी ते पाठवलं की जरा पुस्तक बघावं. त्यांचाही त्यात आहे, जी के पाटलाच आहे, बऱ्याच जणांचा त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं सगळ्यांचं रेखाटन केलेलं आहे. आज सुद्धा हा जो भाग आहे त्याच्यामागे तेच सूत्र आहे. एकही माणूस माझ्या परिचयाचा नाही. मला समाधान एवढ्यासाठी आहे की ते योग्य झालं. मॅडम मला जाहीर म्हणजे फोन करून म्हणाले, अहो तुम्ही फारच चांगली यादी तयार केली, म्हणजे ज्यांचा तुम्ही गौरव करताय, म्हणजे कुणी ती नावं वाचली, शिरोळचं लक्षात घ्या, त्यांना असं बोट दाखवू नये. कसं काय?
एखाद्याने ठरवलं ज्ञानाचा उपयोग भकासासाठी करायचा. दोन्हींच्याकडे प्रचंड ज्ञान आहे. पण विकासासाठी जी माणसं काम करतात ती जीवनात कायम यशस्वी होतात आणि यशस्वी राहतात. खरं म्हणजे सरांच्यावर जो प्रसंग आला त्यामध्ये सर आम्ही सुद्धा सामील होतो, कारण सरांचे ज्या सुनबाई होत्या त्यांच्या मातोश्री आमच्याकडे आता मुख्याध्यापक आहेत, छाया चौगले मॅडम त्यांच्या त्या कन्या होत्या, त्या सरांच्या सुनबाई आहेत. म्हणजे जसं तुम्हाला दुःख झालं सर तसं आम्हाला पण त्या काळात दुःख झालं की बाबा हे घडायला नको पाहिजे होतं, पण घडलं. पण या निमित्तानं सुद्धा त्याच्या स्मृती चिरंतन जाग्या राहाव्यात म्हणून तुम्ही हे जे काम केलं हे खरोखरच अवर्णनीय आहे. सरांच्या मनात आलं असतं तर अख्खं राजकीय व्यासपीठ इथं बसवू शकले असते समोर, पण त्यांनी ठरवलं काही नाही, आम्हाला कुणाला राजकीय बोलवायचं नाही, कुणाकडेही काही बोलवायचं नाही, आमच्या लोकांना आम्ही बोलवणार, आम्हीच पुरस्कार देणार, आम्हीच त्यांचा सत्कार करणार. हा जे मोठेपणा आहे हा फार प्रचंड असतो.
म्हणजे राजगृह बांधलं, पण ज्या माणसानं आपल्या अखंड आयुष्यामध्ये आपल्या सेवेतील पगार असेल आणि आत्ताचा सेवानिवृत्तीनंतरचा जो काही त्यांना मिळणारी पेन्शन असेल ती सगळी पुस्तकावर खर्च करणारा माणूस, अशा प्रकारचे व्यक्तिमत्व आहे. दरवर्षी पुस्तकदान कार्यक्रमातून त्यांनी वाचायला शिकलं पाहिजे हा मूल मंत्र ह्याच्यामधून त्यांनी दिलेला आहे. परवासुद्धा मला त्यांचा फोन आला की या ठिकाणी मी 4 तारखेला कार्यक्रम घेतोय. मला कार्यक्रमाचं स्वरूप काही सांगितलं नव्हतं. मला वाटलं की दरवर्षीप्रमाणे त्यांनी पुस्तकं या ठिकाणी ग्रंथदान करण्याचा उपक्रम असेल. मी म्हटलं ठीक आहे, मी येतो. आणि कालच साळोखे सरांनी त्या ठिकाणी हे टाकलं आणि मला वाटतं सुनील पाटील सरांनीच ते पत्ते.
मला असं जाणवलं की गुरुजी म्हणून पुरस्कार मिळण्यासाठी खरंच खूप झिजावं लागतं आणि ते झिजले फक्त 7 वर्ष मी काम केलं असं म्हणते, कारण 7 वर्ष झिजणं नसतं, त्याला काम करणं म्हणतात.
अरे वा वा,
आणि खरंच सर तुम्ही जी निवडलेत ना ती निवडक म्हणजे झाकली माणसं होती, ती कधीच व्यक्त झाली नाही की झाकली माणसं इथं आपण उलगडली.
करेक्ट.
त्याबद्दल मी पंचायत समितीच्या वतीनं मनपूर्वक तुमचे ऋण व्यक्त करते. आणि सर खेद म्हणू नका, कारण आज एक तुमचा रोहन गेला असला तरी 10 रोहन तुमच्यासाठी उभे राहिले. म्हणजे रोहन हा चिरंतर तुमच्यासाठी इथे 10 लोकांच्या रूपात किंवा तुमच्या कामाच्या रूपातून हे 10 लोक रोहनला कायम स्मरणात ठेवतील अशी लोक तुम्ही निवडली. मला वाटतंय की यातली प्रत्येक माणसं जर तुम्ही विचार, मी माणसं मुद्दाम म्हटलं की जिथं माणुसकीचा झरा आहे, जिथं माणुसकी सुद्धा आज सुद्धा जिवंत आहे अशी 10 माणसं तुम्ही निवडली. सगळेच आमचे जिल्हा परिषद शिक्षक माध्यमिकवर टीका करत नाही बालमाणसं, खरंच अजून सुद्धा मुलातलं मूल पण ज्यांच्यामध्ये जिवंत आहे ते माझे प्राथमिकचे शिक्षक, मी माझे म्हणते, कारण खऱ्या अर्थानं आमच्या कागल तालुक्याचं वैभव जे जिवंत आहे किंवा वैभव टिकवण्याचं काम ही सगळी लोक करतात. आणि कुठलाही अधिकारी अगदी ग्राउंड फील्डवर जाऊन काम करत नाही, पण त्यांचा जो रस असतो तो हकण्याचं काम हे सगळे सारखी करतात, म्हणून ते दिमागात पाठीमागे बसलेले असतात. इथं के जे पाटील सर असू देत, एस के पाटील सर असू देत, मुलानी सर असू देत, गोंधळी सर असू देत, मांडवे सर असू देत, मिळवंकी सर असू देत, मला वाटते की आमचे शिरोळे सर किंवा वैभव कांबळे सर, वेळ काळ स्थिती आणि कुडाळकर मॅडम, मला वाटते की वेळ काळ स्थितीचं भान न ठेवता राबणारी माणसं असतात. मग
मी किशोर लक्ष्मण जाधव, चेअरमन, सर पिराजीराव प्राथमिक शिक्षक सहकारी पतपेढी कागल, अध्यापक, लाल बहादूर शास्त्री विद्यालय अर्जुनी. आमच्या शाळेमध्ये कार्यरत असलेले आमचे मित्र श्री नामदेवराव विठोबा चौगले हे एक असं व्यक्तिमत्व आहे की ज्या व्यक्तिमत्वानं या अर्जुनी गावचं आणि शाळेचं रुपडं पालटलेलं आहे. त्यांचं मूळ गाव हमीदवाडा, परंतु ते वास्तव्यास निपाणीमध्ये आहेत. परंतु निपाणीच्या परिसरात आज जी देवराई दिसते त्यामध्ये ती नृसिंह देवराई अर्जुनी ही अगदी बघण्यासारखी आहे. या देवराईला अभिनेते साई शिंदे यांनी भेट देऊन त्यांच्या कामाचं कौतुक केलेलं आहे. त्यांच्या स्वतःच्या गावात हमीदवाडा चौंडेश्वरी देवराई त्यांनी निर्माण करण्याचं या ठिकाणी यावर्षी प्रयोजन केलेलं आहे. आणि तशी आपण त्यांनी 200 झाडं स्वतः त्या ठिकाणी देऊ केलेली आहेत. आज खरं म्हटलं तर आज माणसाला पैशापेक्षा, सोन्यापेक्षा आज ऑक्सिजन महत्त्वाचा आहे आणि हा ऑक्सिजनची काय किंमत आहे ते आपण कोरोना काळात आपण सगळ्यांनी अनुभवलेलं आहे. आणि त्यामुळं आज नामदेवरावांचं शैक्षणिक, सामाजिक आणि इतर सगळ्या गोष्टीतलं आपण जर काम त्यांचं बघितलं तर अतिशय उत्कृष्ट काम त्यांनी केलेलं आहे. त्यांचं काम चालू आहे आणि त्यांच्या या कार्याला मी एक मित्र म्हणून त्यांच्या या कार्याला माझ्या सर्वस्वी शुभेच्छा आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.